लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी शहराच्या एकदम मध्यभागी व सर्वात चांगले एरियामध्ये बनत असलेले नवीन 2bhk आणि 3bhk flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. सर्व सुविधांनी उपलब्ध असलेले इतके सुंदर आणि इतके चांगले flat आपल्याला लातूरमध्ये शोधून सुद्धा सापडणार नाहीत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहे त्या रोडची साईज ही 60 फूट आहे. या बाजूला बनत असलेले आपण खूप सुंदर आणि एकदम नवीन असे appartment पाहू शकतात. या अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला 60 फूट आणि बाजूने 30 फूट असे दोन रोड टच आहेत. या अपार्टमेंटच्या एकदम मागच्या बाजूला मोठ्या साईजचा ग्रीन बेल्ट सुद्धा आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत हा रोड जुना रेणापूर नाक्यापासून या बाजूला भांबरी चौक आणि रेल्वे स्टेशन चौकाकडे जातो.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा property तुमच्यापासून मिस होत नाही.
या ठिकाणी G+5 appartment बनत आहे. हे appartment सर्व सुविधा उपलब्ध असलेले खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस appartment बनत आहे. अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये समोरच्या बाजूला दुकाने आहेत. हे appartment जेव्हा तयार होईल तेव्हा ते कसे दिसेल याचा फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ थांबवून आपण त्याला सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. ग्राउंड फ्लोअरमध्ये समोरच्या बाजूला 3 दुकाने आहेत. या तिन्ही दुकानांच्या समोरच्या बाजूला वाहने पार्किंग करण्यासाठी मोठ्या साईजची जागा सुद्धा सोडण्यात आली आहे. या अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी 2 पाण्याचे बोरवेल आहेत. पहिला बोरवेल या ठिकाणी आहे आणि दुसरा बोरवेल ही पार्किंग एरियामध्ये आहे. अपार्टमेंटमध्ये एंट्री करण्यासाठी समोरच्या बाजूने या ठिकाणी मोठ्या साईजचा रस्ता दिला आहे. या मेन गेटमधून आतमध्ये येताच या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजचा पार्किंग एरिया पाहायला मिळेल. या अपार्टमेंटमध्ये प्रत्येक व्यक्तीला सेपरेट पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. या अपार्टमेंटचा प्लॉट हा 7 पाणी NA आणि लेआउट सँक्शन प्लॉट आहे. अपार्टमेंटमधील पाणी साठवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या साईजचा पाण्याचा हौद सुद्धा आहे. या अपार्टमेंटच्या चारही बाजूला थोडी थोडी मोकळी जागा सोडून बांधकाम करण्यात आले आहे. या अपार्टमेंटचे बांधकाम हे अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये केले जात आहे. या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया असल्यामुळे आपण आपली टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही गाड्या पार्किंग करू शकतो. या बाजूला सेफ्टी टँक आहे. अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या आणि लिफ्ट आहेत. पायऱ्यांकडे येण्यासाठी दोन्ही बाजूने गेट आहे. अपार्टमेंटच्या बाजूला जो 30 फूट साईजचा रोड आहे या रोडनी सुद्धा आपल्याला डायरेक्टमध्ये येण्यासाठी आणि जाण्यासाठी मोठ्या साईजचे गेट दिले जाणार आहेत. अपार्टमेंटच्या मागच्या बाजूला असलेला आपण मोठ्या साईजचा ग्रीन बेल्ट सुद्धा पाहू शकतात. ग्रीन बेल्टच्या बाजूला जी पांढऱ्या कलरची बिल्डिंग दिसत आहे ती एक शाळा आहे. या अपार्टमेंटमध्ये समोरच्या बाजूला 60 फूट, बाजूला 30 फूट आणि मागच्या बाजूला ग्रीन बेल्ट असल्यामुळे व्हेंटिलेशनची कुठलीही समस्या अपार्टमेंटमध्ये निर्माण होत नाही. हे appartment Keshavraj शाळा, कॉक्सिट कॉलेज आणि रिलायन्स कॉलेजपासून एकदम जवळ आहे. या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाऊ शकतात.
गेटमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी मोठ्याशाच्या पायऱ्या आणि लिफ्ट आहे. या ठिकाणी 8 माणसे बसू शकतील या कॅपॅसिटीची लिफ्ट बसवली जाणार आहे. लिफ्टला ऑटोमॅटिक बॅटरी बॅकअपची सुद्धा सुविधा दिली जाणार आहे. अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी मोठ्याशाच्या पायऱ्या बनवलेल्या आपण पाहू शकतात. पायऱ्यांवर व्हेंटिलेशन होण्यासाठी सुद्धा मोठ्याशाच्या खिडकी सोडण्यात आल्या आहेत. या अपार्टमेंट पासून नवीन रेणापूर नाका, जुना रेणापूर नाका, बस स्टँड नंबर 2, D mart, railway station चौक, भांबरी चौक आणि बार्शी रोड एकदम जवळ आहे. पायऱ्यांवरून वर येताच या ठिकाणी आपल्याला मोठ्याशाचा ओपन स्पेस पाहायला मिळतो. या अपार्टमेंटमध्ये प्रत्येक मजल्यावर 4 flat असणार आहेत. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला 3 BHK चे 2 flat आणि मागच्या बाजूला 2 BHK चे 2 flat असणार आहेत. या ठिकाणी या flat चा मेन दरवाजा असेल. सुरुवातीला आपण हा 3 BHK flat कसा आहे ते पाहणार आहेत. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला मोठ्याशाचा हॉल दिला आहे. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी आणि सोफा सेट ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याशाची बाल्कनी आहे आणि बाल्कनीला खिडकी प्लस दरवाजा बसवला जाणार आहे. हा flat 2 रोडच्या कॉर्नरचा flat आहे. या अपार्टमेंटमध्ये चारही बाजूने पूर्णपणे व्हेंटिलेशन कसं येईल याचा विचार करूनच बांधकाम केले आहे. या अपार्टमेंटमध्ये प्रत्येक flat ला दरवाजे, टाईल्स, कलर, खिडकी, नळांचे कनेक्शन आणि लाईट फिटिंग अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये करण्यात येत आहे. हॉलमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी किचन प्लस डायनिंग एरिया आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी एक युटिलिटी एरिया आणि एक खिडकी आहे. किचनमध्ये सुद्धा मोठ्याशाचा किचन ओटा, देवघरसाठी पॉईंट आणि फ्रीजसाठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिले जाणार आहेत. धुनी व भांडी धुण्यासाठी मोठ्याशाचा युटिलिटी एरिया सुद्धा दिला आहे. या ठिकाणी आपण युटिलिटी एरिया पाहू शकतात. या ठिकाणच्या सर्वच flat चे बांधकाम हे वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात येत आहे. किचनमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी वॉशबेसिन बसवण्यासाठी जागा आहे. या बाजूला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. या बाजूला flat मधील तिन्ही बेडरूम आहेत. या ठिकाणी आपण ही पहिली बेडरूम पाहू शकतात. या flat मध्ये एक चिल्ड्रन बेडरूम आणि 2 मास्टर बेडरूम आहेत. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी आहे. या अपार्टमेंटचे बांधकाम हे लाल मातीच्या वीटमध्ये केलं जात आहे. या बेडरूमच्या एकदम बाजूला दुसरी आणि तिसरी बेडरूम आहे. दुसरी आणि तिसरी बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या बाजूला आपण दुसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी 2 मोठ्याच्या खिडकी सोडण्यात आल्या आहेत. हा 3 BHK flat कसा दिसतो याचा फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ थांबून आपण त्याला सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या रूमला अटॅच असलेली आपण या बाजूला टॉयलेट बाथरूम पाहू शकतात. या बाथरूममध्ये सुद्धा गरजेच्या सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. या बेडरूमच्या बाजूलाच असलेली आपण आता तिसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण ही तिसरी बेडरूम पाहू शकतात. या बेडरूमची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. या बेडरूमला समोरच्या बाजूने एक मोठ्या बाल्कनी सुद्धा आहे. या ठिकाणी सुद्धा खिडकी प्लस दरवाजा बसवला जाणार आहे. अपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला रोडच्या पलीकडे जी जमीन दिसत आहे ती जमीन केशवराज विद्यालयाने भविष्यामध्ये प्रस्तावित करण्यासाठी घेतली आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये एक अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. हे appartment शहराच्या एकदम मध्यभागी असून अत्यंत चांगल्या वस्तीमध्ये सुद्धा आहे. हे appartment LIC office पासून सुद्धा एकदम जवळ आहे. या अपार्टमेंटमधील आतापर्यंत आपण 3 BHK flat पाहिला आहे. आता आपण 2 BHK flat सुद्धा कसा आहे ते पाहणार आहेत.
3 BHK फ्लॅटच्या एकदम बाजूलाच्या ठिकाणी आपण 2 BHK flat सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी 2 BHK फ्लॅटचा मेन दरवाजा आहे. या ठिकाणी हॉल प्लस बाल्कनी आहे. या ठिकाणी सुद्धा 3 BHK flat सारख्या सर्व सुविधा दिल्या आहेत. हॉलमधून आतमध्ये एंट्री करता त्या ठिकाणी मोठ्याशाचा ओपन स्पेस आहे. या बाजूला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. बाथरूमच्या समोर वॉश बेसिन सुद्धा बसवलं जाईल. कॉमन टॉयलेट बाथरूमच्या एकदम बाजूला डायनिंग एरिया प्लस किचन आहे. किचनला एक मोठ्याशाची युटिलिटी एरिया सुद्धा आहे. किचनमध्ये सुद्धा गरजेच्या सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. युटिलिटी एरिया ही मागच्या बाजूच्या ग्रीन बेल्टकडे आहे. या बाजूला दोन बेडरूम आहेत. या बाजूला पहिली चिल्ड्रन बेडरूम आपण पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या बाजूला आपण ही मास्टर बेडरूम पाहू शकतात. या रूमला दोन मोठ्याशाचे व्हेंटिलेशनसाठी खिडकी आणि एक टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. या बाजूला आपण अटॅच बाथरूम पाहू शकतात. या दोन्ही फ्लॅटला पूर्णपणे पाहता हे flat खूपच सुंदर आणि एकदम चांगले बनवण्यात आले आहेत. स्क्रीनवर आम्ही 2 BHK सुद्धा कसा आहे ते दाखवलं आहे, ते सुद्धा आपण पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला शहराच्या एकदम मध्यभागी आणि सर्व सुविधांच्या जवळ असलेले flat विकत घ्यायचे आहेत, त्यांनी या ठिकाणचे flat लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. या अपार्टमेंटच्या वरच्या मजल्यावरून आपण आजूबाजूचा संपूर्ण एरिया सुद्धा पाहू शकतात. या अपार्टमेंटची राहिलेली बाकीची सर्व माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या अपार्टमेंटमधील सर्व flat हे अत्यंत सुंदर आणि एकदम चांगले flat आहेत, त्यामुळे या ठिकाणचे flat आपण लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या अपार्टमेंटचा पूर्ण पत्ता म्हणजेच पद्मनाभ heights apartment, LIC office road, Deep ज्योतीनगरच्या एकदम बाजूला, अंबाजोगाई रोड, latur या ठिकाणी property आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी property मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती, या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.